संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908. संगमनेर शहराजवळील गुंजाळवाडीच्या अरगडेमळा येथील श्री हनुमान मंदिराचा पाचवा वर्धापन दिन विविध धार्मिक कार्यक्रमांनी पार पडलाय. राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 5 वर्षांपूर्वी परमपूज्य रामगिरी महाराज यांच्या हस्ते आणि माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीमध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा पार पडला होता. तर पंचायत समितीचे माजी उपसभापती नवनाथ अरगडे यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी भव्य असं हनुमान मंदिर साकारलंय. या मंदिरासाठी अरगडेमळा परिसर आणि अरगडे परिवारानं मोठं योगदान दिलंय. पाचव्या वर्धापन दिनानिमित्तानं कार्यक्रमासाठी एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात, पंचायत समितीचे माजी उपसभापती नवनाथ अरगडे, गुंजाळवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच नरेंद्र गुंजाळ, उपसरपंच पोपट अरगडे, बनशी महाराज गुंजाळ यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. तर या वर्धापन दिनानिमित्तानं 2 दिवस अनेक धार्मिक उत्सव पार पडले. हरिभक्तपरायण जगताप महाराज यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. तर पंचायत समितीचे माजी उपसभापती नवनाथ अरगडे यांनी या मंदिराच्या उभारणीविषयी सविस्तर माहिती दिली.
प्रभू रामरायाचे भक्त आहे माझे हनुमंतराय. म्हणजे हनुमंतरायांच्या जीवनामध्ये भजन होतं ना श्रीराम जयराम, ते रामनामाची साधना एका मिनिटात सांगतो, आपल्याला थांबायचे. संतांच्या मुखातलं उच्चिष्ट म्हणजे काय हो, याचा सिद्धांत काय? संत कबीरदास महाराज, संत कबीरदास महाराजांच्या जीवनामध्ये रामनामाची साधना नव्हती, पण रामानंद नावाचे स्वामी होते. कळालं त्यांना महाराजांना आपल्याला ती रामनामाची साधना महाराजांकडे मिळेल, स्वामींकडे मिळेल. सायंकाळची वेळ होती, आश्रमात आले. स्वामी मला विचारा मी कशा करता आलो, कशा करता, मला रामनामाची साधना पाहिजे. कबीरदास महाराज प्रपंचिक होते ना, म्हणले जा आता नाही मिळणार, उद्या या. दुसऱ्या दिवशी परत आले कबीर महाराज, दुसऱ्या दिवशी घराला काढून दिलं, तिसऱ्या दिवशी परत आले.
3 वाजता उठायचे स्वामी. नाही गुरुदेव मंत्र देत ना, पण पाटला सोडायचा नाही. पहाटे 3 वाजता उठले गुरुदेव, निघाले स्वामी स्नानाला. कबीरदास महाराज त्यांच्या पाठीमागं. मैयाचं स्नान सुरू झालं. कबीरदास महाराजांनी त्या घाटाला पायऱ्या होत्या, त्या पायरीवर झोपून घेतलं. ऐका बरं का, तेथे राम नाम होईल श्रवण आणि घडेल भोजन उच्चिष्टाचे. सिद्धांत किती गोडे पा, संतांच्या मुखातलं उच्चिष्ट सांगायचंय मला. स्वामी निघाले, स्नान झालं. एक पायरी, एक पायरी, एक पायरी, बरोबर. आता कबीरदास महाराज ज्या पायरीवर झोपलेले होते ना, त्या देहाला पाय लागला स्वामींचा. रामानंद स्वामींना असं वाटलं माझ्या पायाखाली काहीतरी चिरडले गेलं, म्हणून मुखातून शब्द गेला राम. तो राम नाम ऐकल्याबरोबर बनशी बाबा कबीरदास महाराज उठून बसले आणि उठून बसल्याबरोबर सांगितलं, ओ स्वामी, तुमच्या मुखातला राम झालं आपलं काम. हा, या मुखातलं रामनाम या कानावरती पडलं. तेथे रामनाम होईल श्रवण आणि घडेल भोजन उच्चिष्टाचे. या मुखातून जे रामनाम भजन गेलं, महाराज म्हणतात ते संतांच्या मुखातलं रामनाम उच्चिष्ट आहे. घडेल भोजन उच्चिष्टाचे. बस महाराज म्हणतात एकच काम करा, मिळाला भाग्याने संतांचा समागम, एकच काम करा, एकच काम करा, एकच काम करा.
आपण ज्या सभागृहामध्ये ताई हरिनामाचा जयघोष झाला, हे सभागृह फक्त एका मिनिटामध्ये एका शब्दामध्ये आदरणीय आपणा सर्वांचे नेते लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात आणि इंद्रजित थोरात साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला मिळालं. आणि मग या ठिकाणी हा परिसर सुसज्ज करण्यासाठी आम्ही सर्व तरुण मंडळी या ठिकाणी आरगडेमाळा असतील, परिसरातील असतील, हे सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. ताई, हा परिसर इथं श्रमदान जवळपास 20 फूट खोल खड्डा, तुम्ही जर बसल्या त्या जागेवरती विहीरच होती खोल. आमच्या सर्व तरुणांनी एकत्रित येऊन आमची जी युवा शक्ती आहे या युवा शक्तीनं एकत्रित येऊन या परिसराचा कायापालट केलेला आहे. समोर दिसणार हे जे देववृक्ष आहेत या सर्व वृक्षांची लागवड ही आदरणीय लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात यांच्या शुभहस्ते झालेली आहे. आमच्या तरुणांनी त्यांची मिरवणूक, खूप मोठी मिरवणूक काढली होती. आदरणीय इंद्रजित भाऊ होते आणि आदरणीय रामगिरी महाराज होते या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळेस. खरं या गुंजाळवाडी गावाला एक सुपुत्र लाभला, आपला सर्वांचा लाडका आवडता, आणि या गुंजाळवाडी गावाला अत्यंत समर्थपणे धार्मिक, सामाजिक आणि राजकीय कार्यक्रमामध्ये पुढे नेणारा आपला सर्वांचा लाडका नरेंद्र. नरेंद्र ज्यावेळेस या गावामध्ये कार्यरत झाला, मी नरेंद्रच्या सानिध्यात आलो, नरेंद्र माझ्या सानिध्यात आला. माझ्यामुळे तो राजकारण शिकला, परंतु त्याच्यामुळे मी धार्मिक काम शिकलो ताई. आणि मग नरेंद्रने गावामध्ये इतके मोठे चांगले सप्ताह घेतलेले आहेत, तर नरेंद्रनी सांगायचं ना आम्ही तो कीर्तनकार घ्यायचा, अशी एक साधारणपणे दृढ पडलेली आहे गेल्या काही वर्षापासून. कालचा दिवस आपल्या सर्वांच्या दृष्टीनं, महाराष्ट्राच्या, देशाच्या दृष्टीनं, जगाच्या दृष्टीने ऐतिहासिक असा दिवस होता. आपल्या सर्वांच्या रामलल्ला आपण ज्याला म्हणतो त्यांची प्राणप्रतिष्ठा आपल्या अयोध्येमध्ये झालेली आहे. आता अयोध्येमध्ये रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली ताई, पण आता रामराज्य यावं अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांच्या कांद्याचा लिलाव निर्यात थांबवलेली आहे, तरुणांना रोजगार नाही, याची सुद्धा सुबुद्धी मायबाप सरकारला, राज्यकर्त्यांना रामानं द्यावाच, प्रभू रामचंद्रानं द्यावी अशी मी प्रभू रामचंद्राच्या चरणी प्रार्थना करतो.
यावेळी एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात, कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात यांनीही वर्धापन दिनानिमित्तानं आपली मनोगते व्यक्त केली.
आपल्या तालुक्याला संतांचे पाऊल लागलेले आहेत. आपला तालुका विठ्ठलाला मानणारा तालुका आहे. आपला तालुका सर्वजणांना एकत्रित घेऊन चालणारा तालुका आहे. सर्व जाती, सर्व धर्म एकजूटपणे कुठं राहत असतील तर त्याचं एक्झाम्पल कोणाला द्यायचं असेल देशामध्ये तर हा आपला तालुका आहे, संगमनेर तालुका आहे. नवनाथ भाऊ म्हणाले की रामराज्य यावं अशी त्यांची इच्छा आहे. नवनाथ भाऊ जर आपल्या संगमनेरला बघितलं तर रामराज्यापेक्षा कमी आहे का? काय म्हणतात? महाराष्ट्राला रामराज्य जेव्हा येईल तेव्हा येईल, पण आपला तालुका जो आहे तो रामराज्यापेक्षा कमी नाही. इथे जे संस्कार आहेत, इथल्या मातीमध्ये जे संस्कार आहेत तसे संस्कार दुसरे कुठेही तुम्हाला सापडणार नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने अतिशय सज्जन असा तालुका जो आहे तो मानला जातो, आपल्या संगमनेर तालुक्याला मानलं जातं. खरं आज थोरात साहेब स्वतःहून येणार होते. मला संध्याकाळी जर तुमचा फोन झाला मग त्यांनी मला फोन केला की जया तुला पोचायचं आहे गुंजाळवाडीमध्ये, आरगडे मळ्यामध्ये, आणि तिथे मी नाही आहे पण माझी कमी नको महसूस करून देऊ, तिथे जा, सगळ्यांना भेट आणि तिथे दोन शब्द बोलून ये. खरं तर आबांचं म्हणजे साहेबांचं गुंजाळवाडीवरती खूप प्रेम आहे आणि म्हणतात ना की ज्याच्यावरती जास्त प्रेम असतं तिथं बुंदी जास्त पडते, तशी ही गुंजाळवाडी आहे, तसा हा अरगडे मळा आहे. खूप छान तुमची ग्रामपंचायतची इलेक्शन झालं, खूप चांगला विजय झाला. मी फोन केला होता, खूप जल्लोष जो आहे तो चालू होता. नक्कीच तुमच्या सर्वांचं अभिनंदन मी त्यात केलं पाहिजे की लढाई कशी लढायची ते तुमच्याकडनं शिकलं पाहिजे. आणि नरुदादा असल्यावर मी काकांशी माझं बोलणं झालं होतं, म्हटलं काकांना आमची तीच चर्चा झाली की नरुदादा असले तर आपल्याला काही मतांची कमी पडणार नाहीये.
आज आपण सर्वजण खूप जल्लोषात, खूप भक्तिभावाने आपला हा पाचवा वर्धापन दिन साजरा करत आहोत. खूप सुंदर असं सुश्राव्य वाणीतून आपल्या समोर हरिभक्तपरायण गायनाचार्य श्रावण महाराज जगताप यांनी हरिकीर्तन केलेलं आहे. हा परिसर, या परिसराचं जे आजचं जे रूप आहे खरं म्हणजे आरगडे मळ्यातील सर्व तरुण मुलांनी आणि सर्वांनी, महिला भगिनी असतील, ज्येष्ठ असतील, या सर्वांनी श्रमदानातून हा परिसर फुलवलेला आहे. सुंदर असं मंदिर आज झालेलं आहे. 5 वर्षापूर्वी आपण खूप भक्तिभावाने आणि खूप मोठ्या जल्लोषामध्ये इथं रामगिरी महाराजांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम पण झाला होता आणि आज हा परिसर अत्यंत शांत सुंदर असा हा भक्तिमय परिसर झालेला आहे. मी आपल्या सर्वांना या वर्धापन दिनाच्या निमित्त आपले तालुक्याचे भाग्यविधाते लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वतीनं खूप शुभेच्छा देतो.
या वर्धापन दिन सोहळ्यासाठी अरगडेमळा, गुंजाळवाडी आणि परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. तर अरगडेमळ्यातील तरुण वर्गानं मोठी मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केलाय. वर्धापन दिनानिमित्तानं महाप्रसादाचं देखील आयोजन केलं होतं, त्याचाही भाविकांनी मोठ्या संख्येनं लाभ घेतलाय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.